नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. पाहणार सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, आता आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आता आपण सर्वांनी टायटलसुद्धा वाचले. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव आहे त्यांच्यासाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज. ज्या ब्रेकिंग न्यूज अनुसार आता या तारखेपासून श्रीलंका हा भारतातून प्रचंड प्रमाणात सुरू करणार आहे या ठिकाणी कांद्याची खरेदी. पण अशी कोणती ती तारीख की ज्या तारखेपासून आता श्रीलंका हा भारतातून प्रचंड प्रमाणात सुरू करणार आहे या ठिकाणी कांद्याची खरेदी. आणि जर श्रीलंकेने लवकरच भारतातून कांद्याची खरेदी ही प्रचंड प्रमाणात केली तर याचा परिणाम भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याच्या दरावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो? चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर. या प्रश्नाचे अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला हा व्हिडिओ आणि व्हिडिओमधील माहिती मनापासून आवडली तर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. जर आत्तापर्यंत आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य जो कांदा उत्पादक कास्तकार बांधव आहे त्यांच्यासाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि लाख मोलाची अपडेट. ज्या अपडेट अनुसार आता श्रीलंका हा या तारखेपासून भारतातून प्रचंड प्रमाणात सुरू करणार आहे कांद्याची खरेदी. पण अशी कोणती ती तारीख की ज्या तारखेपासून आता श्रीलंका हा भारतातून प्रचंड प्रमाणात सुरू करणार आहे कांद्याची खरेदी. आणि श्रीलंकेची कांदा खरेदी जर लवकर सुरू झाली तर याचा भविष्यात कांद्याच्या दरावरती कसा होऊ शकतो परिणाम? चला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया समजून व उमजून. जर भारताच्या कांदा निर्यातीचा विचार केला तर सर्वात जास्त कांदा निर्यात ही भारतातून होत असते दरवर्षी बांगलादेशला, त्याच्यानंतर मलेशियाला व त्याच्यानंतर होत असते श्रीलंकेला. म्हणजे एकूण कांदा निर्यातीचा विचार केला तर श्रीलंका हा आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचा घटक आहे.
मग आजवर श्रीलंकेची कांदा खरेदी का बंद होती ते प्रथम समजून घ्या. तर श्रीलंकेमध्ये स्वतःचा कांदा जो आहे तो आला होता. याच्यामुळे श्रीलंकेनं काय केलं होतं की स्वतःच्या देशामध्ये बाहेरील देशातून जो कांदा आयात होत होता त्याच्यावरती आयात शुल्क हे 5 पट वाढवलं होतं. याच्यामुळं झालं काय की बाहेरील देशातून जो कांदा श्रीलंकेत येणार होता तो काही आलाच नाही आणि त्यांचा लोकल जो कांदा होता त्याला मार्केट प्राप्त झाली. आता तिथला लोकलचा कांदा हा संपत आलाय, पुढच्या 4-8 दिवसात तो संपूर्णपणे संपून जाईल. मग अशा परिस्थितीमध्ये श्रीलंकेला बाहेरील देशातून कांदा खरेदी केल्याशिवाय गत्यंतर नाही. आता बाहेरील देशांचा विचार केला तर भारताचा कांदा क्वालिटीला जबरदस्त आहे, टेस्टला जबरदस्त आहे, टिकाऊ आहे आणि भारताचा कांदा खरेदी करणं श्रीलंकेला परवडते, कारण तो फार वाहतुकीसाठी जवळचा मार्ग आहे. या सर्व घडामोडींचा एकत्रित विचार केला तर श्रीलंका आता लवकरच भारतातून कांदा खरेदी सुरू करणार आहे. मे बी सगळं ठीकठाक घडलं तर 20 नोव्हेंबरपासून श्रीलंकेची कांदा खरेदी सुरू होईल. मग याचा कांद्याच्या दरावरती किती व कसा परिणाम होईल तर लक्षात घ्या, याच्यामुळे जो कांद्याचा बाजारभाव आहे तो 100% वाढणार आहे, पण तो काही प्रचंड वाढेल याची शक्यता नाही आहे. 200-300 रुपयाची तेजी येऊन कांदा बाजारभाव 20 नोव्हेंबर नंतर 2500 पार जाण्याची दाट शक्यता आहे. राहता राहिला प्रश्न विक्रीचा, तर एकच गोष्ट सांगू इच्छितो की आपण 15-20 नोव्हेंबर नंतर टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री करत चला, ज्यामुळे आपला फायदा होईल. पण इथून पुढे कांद्याचं भविष्य उज्ज्वल आहे एवढं मात्र खरं. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये जो कांद्याचा बाजारभाव आहे तो कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओमधील ही माहिती आपणास कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून नक्की नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्याला मिळत राहतो या ठिकाणी सतत. तर शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत तमाम शेतकरी मित्रांचे आणि कांदा उत्पादक कास्तकार बांधवांचे आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रच्या माध्यमातून आपला मित्र उदय लाड मनापासून व्यक्त करतो. आपल्या सर्वांचे खूप खूप आभार.